Good morning everyone. Maharashtra राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग व महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहाय्यता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने करिअर कट्टा उपक्रमाअंतर्गत वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सुरुवात करू पुन्हा एकदा दिनविशेष पासून. आपण गेली चार ते पाच दिवस झालं दिनविशेष पाहतोय. प्रामुख्याने महत्वाचे असे दिनविशेष ज्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाऊ शकतात असे महत्वाचे दिनविशेष आपण पाहिलेलं आहे. यानंतर आजच्या भागामध्ये स्टार्ट करूया. आजचा दिवस जो आहे आज पंचवीस एप्रिल, आज जगभरामध्ये जागतिक मलेरिया दिन हा साजरा केला जातो. या दिवसाचं विशेष असं महत्व, त्याचबरोबर या वर्षाची या दिवसाची थीम, या वर्षाची थीम काय आहे मलेरिया दिनाची ते, आणि त्याचनंतर आपण इतिहास थोडक्यात पाहणार आहोत. दरवर्षी मलेरिया विरुद्ध प्रतिबंधात्मक उपायांबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि आपण या आजाराला बळी पडू नये यासाठी आपण काय करू शकतो याकरिता जागतिक मलेरिया दिन जो आहे तो सर्वत्र साजरा केला जातो. या वर्षाची दोन हजार चोवीस या वर्षाची थीम आहे या मलेरिया दिनाची अधिक न्याय जगासाठी मलेरिया विरुद्धच्या लढ्याला गती देणे. त्यानंतर पाहूया थोडक्यात पार्श्वभूमी, कधीपासून हा दिवस साजरा केला जातो ते नोट करून घेऊया. जागतिक मलेरिया दिवस जो आहे तो दोन हजार आठ मध्ये पहिल्यांदा साजरा करण्यात आला. तो आफ्रिका मलेरिया दिवसापासून विकसित झाला होता, ज्याचा दोन हजार एक पासून आफ्रिकन देशांनी सन्मान केला होता. या स्मरणोत्सवाने आफ्रिकन राष्ट्रांमध्ये मलेरिया रोखणे आणि मृत्यूदर कमी करणे या उद्देशांच्या स्थितीचे मूल्यांकन करण्याची संधी दिली. दोन हजार सात मध्ये जगभरातील मलेरियाचा प्रादुर्भाव ओळखण्यासाठी आणि जागरूकता वाढवण्यासाठी जागतिक आरोग्य असेंब्लीच्या साठाव्या सत्रात जागतिक आरोग्य संघटनेने आयोजित केलेला होता हे सत्र, आणि या सत्रात आफ्रिका मलेरिया दिवसाचे नाव बदलून जागतिक मलेरिया दिवस ठेवण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला. आणि त्यानंतर एक वर्षभरानंतर पुढील वर्षी म्हणजेच दोन हजार आठ मध्ये पहिल्यांदा मलेरिया दिन साजरा करण्यात आला होता. तर पहिला मलेरिया दिन जो आहे त्याची सुरुवात जी आहे दोन हजार आठ मध्ये. तर ही महत्वपूर्ण माहिती आज दिनविशेष मध्ये आपण सुरुवात केली आहे सेशनची. महत्वाची अशी दिवस का साजरा केला जातो, थीम काय आहे आणि थोडक्यात इतिहास हे आपण नोट केलेलं आहे. तर हे दिनविशेष पाहत असताना आपण कालच्या सेशनमध्ये उल्लेख केलेला होता, लक्षात घ्या आपण एकही असा महत्वाचा दिनविशेष आपला मिस झालेला नाही. त्या कारणाने वर्षभरातल्या घडामोडींचा आपण अभ्यास करतोय. त्याचबरोबर जानेवारी पासून डिसेंबर पर्यंत जे दिनविशेष आहेत तर ते देखील आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. आणि त्या दिनविशेषची थीम एखाद्या वेळेस कुठल्या दिवसाचं काही असं विशेष महत्व असेल किंवा एखाद्या दिवसावरनं एखादं वर्ष देखील तो साजरा केला जाऊ शकतो, त्या कारणाने आपल्याला त्याबद्दलची माहिती असणं गरजेचं आहे. ही महत्वपूर्ण दिनविशेष सर्वांनी व्यवस्थितरित्या ती नोट करावी. आणि यानंतर आणखीन काही दिनविशेष जे आहेत ते आपण पाहणारच आहोत, त्यात परीक्षाभिमुख माहिती तुमच्यापर्यंत देण्याचा हा प्रयत्न असणार आहे. तर नोट करून घ्या सर्वांनी, आज जागतिक मलेरिया दिन पाळला जातो. यानंतर नुकतंच आंध्र प्रदेशने आंध्र प्रदेश पोलिसांनी तेथील एका जिल्ह्यातील पोलिसांनी समर्थ नावाचं ऍप जे आहे तर ते तर त्याचं नुकतंच या ठिकाणी या ऍपचं अनावरण करण्यात आलेलं आहे. याबद्दलची थोडक्यात आपण माहिती घेऊ. त्याआधी प्रणित यांचा एक प्रश्न आपण या ठिकाणी घेऊया. सर, मॅथ रिझनिंग डाऊटसाठी काही मदत उपलब्ध आहे का? ऍक्च्युली मॅथ रिझनिंगसाठी आपण सेशन बद्दल मी तुम्हाला सांगतो असं बोललेलो होतो मागे. तर आपल्या वतीने म्हणजे करिअर कट्टाच्या वतीने आणखीन त्या संदर्भात म्हणजे अशी माहिती नाहीये, त्यामुळे तुम्हाला त्या आणखीन काही सेशन्स किंवा काही घेता येतील का आपण त्याचाही प्रयत्न करूया, जेणेकरून तुमचा आधीचा सराव होईल आणि त्या दृष्टीने परीक्षेमध्ये तुम्हाला अधिकचे गुण मिळवता येतील आणि किंवा काही संदर्भ साहित्य असतील तर त्याही त्याची माहिती देण्याचा आपण प्रयत्न करू मॅथ आणि रिझनिंगच्या संदर्भात. नक्कीच. यस प्रणित. त्यानंतर आपण कंटिन्यू करूया. आंध्र पोलिसांचे एक समर्थ ऍप जे आहे या ऍप बद्दलची थोडक्यात माहिती घेऊ. कोणत्याही निवडणुकीत कायदा व सुव्यवस्था राखण्याची मोठी जबाबदारी पोलिसांवर असते. लोकसभा निवडणुकीदरम्यान संवेदनशील मतदान केंद्रावर ऐनवेळी वेगाने कुमक हलवण्यासाठी आंध्र प्रदेशातील बापटला या जिल्हा पोलिसांनी बापटला जिल्हा पोलिसांनी समर्थ नावाचे मोबाईल ऍप विकसित केलेला आहे. त्याचं पूर्ण म्हणजे लॉंग फॉर्म आहे security arrangement mapping analysis response tracking hub या नावाचं समर्थ ऍप त्यांनी सुरू केलं आहे. क्षणात दोन हजार पोलीस अधिकाऱ्यांना अलर्टचा मेसेज त्या ठिकाणी पाठवला जाऊ शकतो. बापटला जिल्हा पोलिसांच्या माहिती व तंत्रज्ञान विभागाने विकसित केलेले हे इंग्रजी भाषेतील ऍप आहे. या ऍपच्या मदतीने पोलीस मतदान केंद्रे व इतर ठिकाणांवरील घडामोडींना तत्काळ प्रतिसाद देता येऊ शकतो. बापटालचे पोलीस अधीक्षक वकुल जिंदाल यांच्या हस्ते या ऍपचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. आपण राष्ट्रीय घडामोडींमध्ये इतर राज्यांचे काही असं एखादा ऍप असेल, एखादी योजना असेल त्या संदर्भात लेटेस्ट मध्ये माहिती घेणं आवश्यक ठरतं. त्या कारणाने ही माहिती महत्वपूर्ण आहे, लक्षात घ्या. कोणत्या पोलिसांनी या ऍपची निर्मिती केली, कशाकरिता, ही माहिती आपण या ठिकाणी नोंद केलेली आहे. त्या कारणाने हे सर्वांनी व्यवस्थित नोट करून घ्यावं. इतर राज्यांच्या योजना आपण अभ्यासत असतो राष्ट्रीय घडामोडींमध्ये, त्याचप्रमाणे या आंध्र प्रदेश पोलिसांनी तेथील एका जिल्ह्यातील पोलिसांनी समर्थ नावाचं security arrangement mapping analysis response tracking hub नावाचं हे ऍप जे आहे तर ते विकसित केलं आहे. हे ऍप काय काम करते हे देखील आपण थोडक्यात जाणून घेऊया. कोणताही अनुसूचित अनुचित प्रकार टाळण्यासाठी संबंधित मतदान केंद्रावरील प्रभारी पोलीस अधिकारी ऍप मधील एस ओ एस बटन दाबून नियंत्रण कक्षाला अलर्टचा मेसेज पाठवू शकतो. त्यानंतर पोलिसांची कुमक अशा मतदान केंद्रावर पाठवली जाईल. त्याप्रमाणे विशिष्ट मतदान केंद्रावर काम करणारे पोलीस अधिकारी ऍपच्या माध्यमातून जवळच्या पोलीस अधिकाऱ्यांशी संपर्क साधून त्यांची मदत मागू शकतील. या ऍपमधील विशिष्ट फीचरद्वारे संबंधित जिल्ह्यातील दोन हजार पोलिसांना एकाच वेळी इंटरनेटशिवाय मेसेज पाठवला जाईल. यात होमगार्ड ते अतिरिक्त पोलीस अधीक्षक दर्जाच्या पोलिसांचा समावेश आहे. बापटला जिल्ह्यातील सर्व पोलिसांनी व पोलीस ठाण्यांची तसेच निवडणूक नियम, कायदे इत्यादींची सविस्तर माहिती या ऍपमध्ये आहे.
एक समर्थ नावाच्या ऍपच्या माहितीनंतर आपण पाहूया क्रीडा घडामोडीमध्ये येत्या एक ते एकोणतीस जून दरम्यान टी ट्वेंटी वर्ल्ड कप संपन्न होत आहे. अमेरिका आणि वेस्ट इंडिज या दोन देशामध्ये हे वर्ल्ड कप आयोजित केलं गेलेलं आहे. पहिल्यांदाच अमेरिकेमध्ये हे वर्ल्ड कप होत आहे. तर या वर्ल्ड कपच्या या वर्ल्ड कपचा प्रसार आणि प्रचारासाठी विश्वविक्रमवीर धावपटू उसेन बोल्ट याचं आपल्याला नाव माहिती आहे सर्वांना. तर उसेन बोल्टची आयसीसीनं नुकतंच ब्रँड अँबॅसेडर म्हणजेच सदिच्छा दूत म्हणून या टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या सदिच्छा दूत म्हणून त्याची निवड केलेली आहे. त्या संदर्भातील माहितीचा थोडक्यात आढावा घेऊया आपण. विश्वविक्रमी धावपटू उसेन बोल्ट याची जून महिन्यात होत असलेल्या टी ट्वेंटी विश्वकरंडकासाठी सदिच्छा दूत म्हणून निवड करण्यात आलेली आहे. महत्वपूर्ण माहिती लक्षात घ्या, याबद्दल परीक्षेमध्ये एखादा दुसरा प्रश्न विचारला गेला तर तो माहिती असावा. कोणत्या खेळाडूची निवड करण्यात आली तर उसेन बोल्ट ही माहिती असणं गरजेचं आहे. नुकतंच आयसीसी कडून याबाबतची घोषणा करण्यात आली. वेस्ट इंडिज व अमेरिका येथे एक ते एकोणतीस जून दरम्यान प्रतिष्ठेच्या स्पर्धेचं आयोजन करण्यात येणार आहे. अमेरिकेत पहिल्यांदाच वर्ल्ड कप खेळवलं जाईल, आंतरराष्ट्रीय cricket world cup. Usain Bolt वेगाचा बादशाह म्हणून ओळखला जातो. त्याने Beijing, London, Rio de Janeiro येथील ऑलिम्पिकमध्ये विक्रमांसह पदकावर मोहरे उमटवले आहेत. बोल्टने ऑलिम्पिकच्या इतिहासात आठ सुवर्ण पदके पटकावली. टी ट्वेंटी विश्वचषकाचा प्रसार व प्रचार करण्यासाठी बोल्टची सदिच्छा दूत म्हणून निवड करण्यात आलेली आहे. यानंतर जो काही मागे आपण पाहिलेला आहे आपल्या कुस्ती महासंघाचा, ज्या ठिकाणी वादविवादास्पद कुस्ती महासंघाच्या अध्यक्षांना राजीनामा द्यावा लागलेला होता, त्यानंतर या पदावरती कोणी विराजमान नव्हतं. मात्र जागतिक कुस्ती महासंघाच्या वतीने लवकरात लवकर एखाद्या खेळाडूची या आयोगाच्या अध्यक्षपदी, कुस्ती संघाच्या अध्यक्षपदी तात्पुरती का होईना निवड करावी अशी त्या ठिकाणी अट घातलेली होती. आणि त्याच उद्देशाने, त्याच अनुषंगाने या ठिकाणी नरसिंह यादव, तीन वेळा महाराष्ट्र केसरी किताब जिंकणारा महाराष्ट्राचा मुंबईचा नरसिंह यादवची कुस्ती खेळाडू आयोगाच्या अध्यक्षपदी नुकतीच निवड करण्यात आलेली आहे. त्याबद्दलची क्रीडा घडामोडीमध्ये थोडक्यात माहिती घेऊया. राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेतील सुवर्ण पदक विजेता आणि महाराष्ट्र केसरी किताबचा तीन वेळा मानकरी असलेला मुंबईकर नरसिंह यादवची भारतीय कुस्ती महासंघाच्या खेळाडू आयोगाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. जागतिक कुस्ती संघाने महासंघाने भारतीय कुस्ती महासंघास तातडीने खेळाडू आयोगाची निर्मिती करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार सात सदस्यीय खेळाडू आयोगाची निर्मिती करण्यात आली. खेळाडू आयोगाच्या सात जागांसाठी आठ मल्ल या शर्यतीमध्ये होते. मतपत्रिकांद्वारे घेण्यात आलेल्या मतदानानंतर सात सदस्यांची निवड करण्यात आली. त्यातून नरसिंहाची एकमताने अध्यक्षपदी या ठिकाणी निवड केली. आयोगात साहिल दिल्ली, स्मिता एस केरळ, भारती भागेती उत्तर प्रदेश, खुशबू पवार गुजरात, निक्की हरियाणा, श्वेता दुबे पश्चिम बंगाल इत्यादी सदस्यांचा यामध्ये समावेश आहे.
येस, यानंतर आजच्या भागातील आपली सामान्य ज्ञान या विषयाची आपण प्रश्नांना या ठिकाणी सुरुवात करूया. या महत्वपूर्ण चालू घडामोडीच्या सेशन नंतर आपण सुरुवात करूया प्रश्नांना. आजच्या सेशनचा आपला पहिला प्रश्न, जे कोणी तुमच्यापैकी नवीन जॉईन झाले असतील त्यांच्यासाठी सूचना, या प्रश्नांची उत्तरे मेन्शन करीत असताना प्रश्न क्रमांक आणि डॉट देऊन आन्सर क्रमांक आपल्याला मेन्शन करायचा आहे. तर सुरुवात करू आणि याच बरोबर या प्रश्नांच्या सोबतच जे काही तुमचे प्रश्न असतील चालू घडामोडी या विषयासंदर्भात तर तुम्ही निश्चितपणे विचारू शकता. मग अशी प्रणितने मॅथ आणि रिझनिंगच्या डाऊटसाठी काही मदत होईल का असा प्रश्न केलेला होता. मात्र आपल्या सेशनच्या माध्यमातून सध्या तरी वृत्तवेध चालू घडामोडी वृत्तवेध चालू घडामोडीचे सेशन सुरू आहेत, तर आपण मॅथच्या संदर्भात काही होईल का हे आपण तुमच्यापर्यंत नक्कीच कळवण्याचा प्रयत्न करूया. येस, यानंतर सुरुवात करू प्रश्नांना. प्रश्न क्रमांक पहिला, शासकीय प्रशासनात जेव्हा नियम, कायदे, प्रक्रिया यामुळे अनावश्यक दिरंगाई होते तेव्हा त्याला काय म्हणतात? लालफीत, सुधारणा, सुशासन यापैकी नाही. प्रश्न क्रमांक पहिला, सेशनचा पहिला प्रश्न आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक शिवा आगलावे यांनी करेक्ट आन्सर दिलेला आहे. लाल फीत हे उत्तर अगदी बरोबर आहे. नोट करून घ्या सर्वांनी. यानंतर पाहूया दुसरा प्रश्न, पारंपरिक लोक प्रशासनाचे घटक खालीलपैकी कोणते आहेत? पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक आर्थिक प्रशासन, पर्याय क्रमांक दोन शासकीय यंत्रणेचे संघटन, पर्याय क्रमांक तीन सेवक वर्ग प्रशासन आणि पर्याय क्रमांक चार यापैकी सर्व. प्रश्न क्रमांक दुसरा, या प्रश्नांची उत्तरे सर्वांनी व्यवस्थितरित्या नोट करून घ्यावी. आपण चालू घडामोडी या विषयाचे प्रश्न घेत असतोच सोमवार ते बुधवार या दिवशी, त्यानंतर गुरुवार आणि शुक्रवार म्हणजे आज आणि उद्याचे दोन जे सेशन आहेत तर ते आपले सामान्य अध्ययन या विषयाचे असतात. तर इतरही विषयांचा तुमच्याकडनं सराव व्हावा हा त्यामागचा उद्देश, त्या कारणाने आपण दहा एक प्रश्न याही सामान्य अध्ययन या विषयाच्या ठिकाणी घेत असतो. आणि या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक चार, अगदी बरोबर. प्रणित कोठामकर आणि शिवा आगलावे यांचं उत्तर बरोबर आहे. नोट करू शकता. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार यापैकी सर्व म्हणजेच आर्थिक प्रशासन, शासकीय यंत्रणेचे संघटन आणि सेवक वर्ग प्रशासन हे सर्वच पारंपरिक लोकशाहीचे घटक आहेत. पाहूया तिसरा प्रश्न. या सुरुवात केली होती आपण पॉलिटिक्स पासून प्रत्येक विषयाचे दोन दोन प्रश्न या ठिकाणी घेण्याचा आपला प्रयत्न आहे. पाहूया तिसरा प्रश्न आजच्या सेशनचा आपला इतिहास या विषयाशी संबंधित. गोपाळ गणेश आगरकरांनी केलेल्या शेक्सपियरच्या हॅमलेटच्या मराठी रूपांतराचे नाव काय आहे? पहिला पर्याय हाय कास्ट वुमेन, दुसरा आहे ज्ञानप्रकाश, तिसरा आहे सुंदर खेडे, तिसरा आहे विकार विलसित.
शेक्सपियरचं हॅमलेटचं त्यांनी मराठीमध्ये रूपांतर केलेलं होतं, तर त्याचं नाव काय असा प्रश्न आहे गोपाळ गणेश आगरकरांसंबंधित. प्रश्न क्रमांक तिसरा, समाजसुधारकांचा अभ्यास करीत असताना आपल्याला त्यांच्याविषयीची अधिकची माहिती घेणं आवश्यक आहे. त्या अनुषंगाने आपण त्यांनी केलेलं विविध लिखाण, त्यांनी सुरुवात केलेली काही संस्था असतील, पुस्तके, त्याचबरोबर त्यांचा एकूणच अल्प जीवन परिचय याबद्दलची माहिती ठेवणं गरजेचं आहे. त्यावर विधानात्मक स्वरूपातही परीक्षेत प्रश्न अपेक्षित असतात. तिसरा प्रश्न आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार अगदी करेक्ट, शिवा आगलावे आणि प्रणित गोठाणकर यांनी बरोबर उत्तर दिलेलं आहे. पर्याय क्रमांक चार विकार विलसित हे उत्तर अगदी करेक्ट आहे. यानंतर पाहूया चौथा प्रश्न. सामाजिक सुधारणेशिवाय राजकीय चळवळ निरुपयोगी आहे असे कोण म्हणाले होते? भांडारकर पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक दोन गोखले, पर्याय क्रमांक तीन कर्वे, पर्याय क्रमांक चार आगरकर. प्रश्न क्रमांक चौथा, सामाजिक सुधारणेशिवाय राजकीय चळवळ निरर्थक निरुपयोगी आहे असं कोण म्हणालं होतं असा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक चौथा आपल्या या ठिकाणी सुरू आहे. उत्तरे चुकली तरी काय हरकत नाही, ती देण्याचा प्रयत्न करत चला, जेणेकरून तुमचा सराव होणे या ठिकाणी अपेक्षित आहे आपल्याला. पर्याय क्रमांक चार, यस अगदी करेक्ट, शिवा आगलावे यांनी पुन्हा एकदा करेक्ट उत्तर दिलेलं आहे, नोट करू शकता. गोपाळ गणेश आगरकरांनी सामाजिक सुधारणेशिवाय राजकीय चळवळ निरुपयोगी असल्याचं म्हटलेलं होतं आणि त्या कारणानेच त्यांचे जे घनिष्ठ मित्र होते लोकमान्य टिळक आणि त्यांच्यात मतभेद देखील झाले होते विचारांवरनं. लोकमान्य टिळकांना राजकीय सुधारणा अपेक्षित असल्या कारणाने त्यांच्याशी फारकत घेऊनच त्यांनी त्या विचारांशी विचार जुळले नसल्या कारणाने सामाजिक सुधारणा आधी व्हायला पाहिजेत असं आगरकरांचं ठाम मत होतं आणि त्या कारणानेच त्यांनी केसरी या केसरीचा संपादक पदाचा राजीनामा दिलेला होता आणि त्यानंतर सुधारक हे स्वतंत्र साप्ताहिक त्यांनी सुरू केल्याचे आपल्याला पाहायला मिळतं. तर पर्याय क्रमांक चार आगरकर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. चौथ्या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी नोट करून घ्या, पर्याय क्रमांक चार. यानंतर पाहूया पाचवा प्रश्न. बिश्नोई ही जमात मुख्यतः कोठे सापडते किंवा कोठे आढळते? पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक मध्य प्रदेशाच्या मध्य प्रांतात, पर्याय क्रमांक दोन हिमाचल प्रदेशाच्या पूर्व भागात, पर्याय क्रमांक तीन पश्चिम राजस्थान का पर्याय क्रमांक चार दक्षिण तामिळनाडू. प्रश्न क्रमांक पाचवा, आजच्या सेशनचा आपला पाचवा प्रश्न, बिश्नोई जमात मुख्यतः कुठे सापडते असा प्रश्न आहे.
पर्याय क्रमांक तीन अगदी करेक्ट, पश्चिम राजस्थान बरोबर आहे. शिवा आगलावे यांचं उत्तर करेक्ट आहे. बिश्नोई ही जी जमात आहे मुख्यतः पश्चिम राजस्थान या ठिकाणी ती सापडते. नोट करून या सर्वांनी, पर्याय क्रमांक तीन हे उत्तर अगदी बरोबर आहे. यानंतर पाहूया सहावा प्रश्न. हवेच्या दाबाच्या फरकातील तीव्रतेचा परिणाम वाऱ्याच्या कशावर होतो? वाऱ्याच्या आर्द्रतेवर होतो. पर्याय क्रमांक एक वाऱ्याच्या प्रकारावर होतो, आर्द्रतेवर, गतीवर का यापैकी नाही. प्रश्न क्रमांक सहावा. सहावा प्रश्न. ज्यांची उत्तरे चुकलेली आहेत त्यांनी करेक्शन करायला विसरू नका, व्यवस्थितरित्या आन्सर नोट करून घेत चला. सहावा प्रश्न या ठिकाणी आपला सुरू आहे आणि पर्याय क्रमांक तीन अगदी बरोबर, प्रणित गोठाणकर यांचं उत्तर करेक्ट आहे. यानंतर शिवा आगलावे यांनी बरोबर उत्तर दिलेलं आहे. हवेच्या दाबाच्या फरकातील तीव्रतेचा परिणाम वाऱ्याच्या गतीवर होतो. पर्याय क्रमांक तीन अगदी करेक्ट. यानंतर पाहूया सातवा प्रश्न. उत्पादनाच्या साधनांची मालकी बहुतांशी अथवा पूर्णपणे खाजगी क्षेत्राकडे असते या अर्थव्यवस्थेला काय म्हणतात? सात आणि आठ हे दोन प्रश्न अर्थशास्त्राशी संबंधित असणार आहेत. तर पाहूया पर्याय काय आहेत. पर्याय क्रमांक एक राजेशाही अर्थव्यवस्था, पर्याय क्रमांक दोन समाजवादी अर्थव्यवस्था, पर्याय क्रमांक तीन मिश्र अर्थव्यवस्था आणि पर्याय क्रमांक चार भांडवलशाही अर्थव्यवस्था. सातवा प्रश्न आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार अगदी करेक्ट, यस बरोबर आहे. प्रणित गोठाणकर, शिवा आगलावे, रवी वानखेडे यांचं उत्तर अगदी करेक्ट आहे. भांडवलशाही अर्थव्यवस्था. या ठिकाणी तीन प्रकारचे जे अर्थव्यवस्था आहेत हे आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे. आपल्याला माहिती असेल तरी मी पुन्हा इथं मेन्शन करतो, तर ते तुम्ही नोट करू शकता. भांडवलशाही अर्थव्यवस्था, समाजवादी अर्थव्यवस्था आणि मिश्र अर्थव्यवस्था ही तीन प्रकार जे आहेत अर्थव्यवस्थेचे. या प्रश्नाचं उत्तर आधी नोट करून घ्या. भांडवलशाही अर्थव्यवस्था म्हणजेच ज्या अर्थव्यवस्थेत उत्पादन आणि साधने जे आहेत तर त्यांच्यावरती हक्क जो आहे खाजगी व्यक्ती किंवा संस्थांचा असतो त्याला भांडवलशाही अर्थव्यवस्था म्हणतात. जसं की उदाहरण द्यायचं झालं तर अमेरिका, जपान या देशांना देता येईल. त्यानंतर समाजवादी अर्थव्यवस्था म्हणजे त्या ठिकाणी ज्या अर्थव्यवस्थेवर व्यक्ती म्हणजे खाजगी संस्थांचं नसून त्या ठिकाणी सार्वजनिक क्षेत्राचं म्हणजे सरकारचं त्या ठिकाणी अधिकार असतो त्या अर्थव्यवस्थेवरती तर त्याला समाजवादी अर्थव्यवस्था असं म्हणतात, जसं की रशिया, चीन याचं उदाहरण देता येईल आपल्याला. आणि मिश्र अर्थव्यवस्था म्हणजे वस्तू आणि उत्पादन, उत्पादन आणि साधने याच्यावरती जो अधिकार आहे तो खाजगी संस्थांच्या सोबत सार्वजनिक क्षेत्राचा दोघींचाही असतो, तर त्याला मिश्र अर्थव्यवस्था म्हणतात. जसं उदाहरण द्यायचं झालंच तर ब्रिटन आणि भारत या देशांचं देता येईल. तर अशा प्रकारे थोडक्यात या अर्थव्यवस्थेच्या तीन टप्प्यांची माहिती आपण घेतलेली आहे. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर मात्र पर्याय क्रमांक चार भांडवलशाही अर्थव्यवस्था हे करेक्ट आहे. सर्वांनी ते नोट करून घ्यावं. यानंतर पाहूया आठवा प्रश्न. उदारीकरणासाठी खालीलपैकी कोणत्या उपाययोजना केल्या जातात? पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक परवानामुक्त धोरण, पर्याय क्रमांक दोन खाजगी क्षेत्राला परवानगी, पर्याय क्रमांक तीन प्रत्यक्ष विदेशी गुंतवणुकीला प्रोत्साहन आणि पर्याय क्रमांक चार यापैकी सर्व. या सातव्या प्रश्नाचं उत्तर चार हे अगदी बरोबर होतं. प्रणित गोठाणकर, शिवा आगलावे, रवी वानखेडे या तिघांनी करेक्ट आन्सर दिलेलं होतं. सर्वांनी नोट करून घ्या. यानंतर पाहूया आपला आठवा प्रश्न या ठिकाणी सुरू आहे. उदारीकरणासाठी खालीलपैकी कोणत्या उपाययोजना केल्या जातात? प्रश्न क्रमांक आठवा आणि याचं उत्तर पर्याय क्रमांक चार वरील सर्व, यापैकी सर्व म्हणजेच परवानामुक्त धोरण, खाजगी क्षेत्राला परवानगी, प्रत्यक्ष विदेशी गुंतवणुकीला प्रोत्साहन, हे सर्वच बरोबर आहेत, अगदी करेक्ट. पुन्हा एकदा रवी वानखेडे, शिवा आगलावे आणि प्रणित गोठाणकर यांनी करेक्ट उत्तर दिलेलं आहे. यस, आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार. पाहूया नववा प्रश्न. आजच्या सेशनचा आपला सेकंड लास्ट क्वेश्चन विज्ञान या विषयाशी संबंधित. कमी नाभीय अंतराच्या बहिर्गोल भिंगाने एखाद्या सूक्ष्म वस्तूची कोणती प्रतिमा तयार होते? पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक, yes nineteen ninety one year mention केलं होतं लास्ट क्वेश्चनचं प्रणित यांनी अगदी बरोबर. यानंतर नववा प्रश्न आपला सुरू आहे. कमी नाभीय अंतराच्या बहिर्गोल भिंगाने एखाद्या सूक्ष्म वस्तूची कोणती प्रतिमा तयार होते? पर्याय क्रमांक एक तिच्यापेक्षा मोठी, आभासी, सुलट, यापैकी सर्व. प्रश्न क्रमांक नऊ, सेकंड लास्ट क्वेश्चन. येस, चला तर नवव्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करा. विज्ञान या विषयाशी संबंधित नववा प्रश्न आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार शिवा आगलावे यांचं उत्तर करेक्ट आहे. यस, नोट करू शकता, पर्याय क्रमांक चार यापैकी सर्व हे उत्तर अगदी करेक्ट आहे. यानंतर पाहूया लास्ट क्वेश्चन, दहावा प्रश्न. घड्याळ दुरुस्त करण्यासाठी रत्नांची पारख करण्यासाठी काय वापरतात? घड्याळ दुरुस्तीसाठी तसेच रत्नांची पारख करण्यासाठी काय वापरतात? पर्याय क्रमांक एक साधा सूक्ष्मदर्शक, पर्याय क्रमांक दोन संयुक्त सूक्ष्मदर्शक, पर्याय क्रमांक तीन दूरदर्शी, पर्याय क्रमांक चार इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शक.
प्रश्न क्रमांक दहावा. त्याचबरोबर या लास्ट क्वेश्चन सहित काही चालू घडामोडी या विषयासंदर्भात प्रश्न असतील, सूचना सर्वांसाठीच ती प्रश्न तुम्ही या ठिकाणी विचारू शकता. त्यानंतर लवकरच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीने घेण्यात येणारी राज्यसेवा पूर्व परीक्षेचा दिनांक, सुधारित दिनांक जो आहे तो लवकरच या ठिकाणी मेन्शन करण्यात येईल. यानंतर आपल्या सेशनच्या माध्यमातून करिअर कट्टाच्या उपक्रमांतर्गत वृत्तवेध चालू घडामोडीच्या माध्यमातून आपण तो दिनांकही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. त्याआधी मात्र सर्वांनी या परीक्षेची तयारी व्यवस्थितरित्या करावी आणि त्याचबरोबर आपले जे काही प्रश्न असतात चालू घडामोडी या विषयाबरोबरच या प्रश्नोत्तरांचीही तयारी व्यवस्थितरित्या त्याचा सराव सर्वांनी करावा. दहावा प्रश्न आपल्या ठिकाणी सुरू आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक साधा सूक्ष्मदर्शक हे उत्तर बरोबर आहे. ओके, सर्वांनी ते नोट करून घ्यावं. दहाव्या प्रश्नाचं शेवटच्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक साधा सूक्ष्मदर्शक. ओके, चालेल. तर आजच्या भागात आपण याच ठिकाणी थांबू. काही प्रश्न असतील तर विचारत चला, त्याची उत्तरे आपण आपल्या सेशनच्या माध्यमातून देण्याचा निश्चितपणे प्रयत्न करूया. तर भेटूया उद्या ठीक साडे अकरा वाजता वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये. धन्यवाद.